नमस्कार मैत्रिणींनो, आपली सखी या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मुगाच्या डाळचा शिरा. तर चला मग आपण बनवूया आता मुगाच्या डाळचा शिरा. तर मी ही एक वाटी मुगाची डाळ घेतली आहे आणि ती डाळ स्वच्छ दोन तीन पाण्यांनी धुवून आणि वीस मिनटं भिजवून घेतलेली आहे. आता आपली डाळ आता छान भिजलेली आहे, तुम्ही बघू शकता अगदी तिचे सहज तुकडे होत आहेत. तर आता मी ही डाळ चाळणीत उपसून घेणार आहे. आपल्याला तिचं पूर्णपणे पाणी काढायचे आहे. आता आपण तिचं पूर्ण पाणी नितळून घेऊ. आता मी ही डाळ चाळणीत काढून घेतलेली आहे. पूर्ण पाणी नितळून घेऊ आणि तिला मिक्सरमध्ये आपल्याला काढून घ्यायची आहे. मिक्सरमध्ये आपल्याला या प्रकारे काढायची की अगदी बारीक नाही आणि अगदी जाडसुद्धा नाही. तर चला आपण आता पाणी पूर्ण नितळलेलं आहे डाळचं. आता आपण तिला पाणी न टाकता मिक्सरमधून थोडी रवाळ अशी वाटून, तर आपण अशी फक्त डाळच मिक्सरच्या भांड्यात घेतलेली आहे आणि पाणी अजिबात घेतलेलं नाही आहे. तर आपण हिला आता मिक्सरमध्ये रवाळ अशी वाटून घेऊ. तर मी आता डाळ वाटून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता अगदी बारीक नाही आणि अगदी जाडसुद्धा नाही, रवाळ अशी आपली डाळ वाटून झालेली आहे. तर आपली डाळ वाटून झालेली आहे. तर चला आपण आता त्याचा शिरा बनवू. तर मी एक गॅस चालू करून गॅसवर कढई ठेवली आणि मी हे एवढं साजूक तूप घेतलेलं आहे. एक वाटी मुगाच्या डाळसाठी आपल्याला अर्धी वाटी साजूक तूप घ्यायचे आहे. तर हे तूप आपल्याला एकदाच टाकून घ्यायचं नाही आहे, तर आपल्याला ते थोडं थोडं टाकायचं आहे. जशी आपली डाळ आपल्याला कढईमध्ये भाजायला जसं जसं आपल्याला तूप लागेल तसे तसे आपल्याला हे थोडं थोडं तूप टाकायचे आहे. तर आता हे आपलं तूप आता गरम होते आहे. तर आपलं तूप गरम झाल्यावर आपल्याला ही डाळ कढईत टाकून घ्यायची आहे. आता आपलं तूप गरम झालेलं आहे. आपण आता हे वाटलेली डाळ कढईमध्ये टाकून घेणार आहोत. आपण ही पूर्ण डाळ कढईमध्ये टाकून घेतलेली आहे. तर आपल्याला ही डाळ अगदी बारीक गॅसवर अशी ढवळत राहायची आहे. सुरुवातीला ही आपली बारीक केलेली डाळ अगदी हे परतवायला थोडं आपल्याला कठीण जाते, कारण ती चिटकते. जर आपली नॉनस्टिकी कढई असली तर ते चिटकत नाही, पण मी ते स्टीलची कढई वापरलेली आहे त्यामुळे ती खाली चिटकत आहे. पण आपल्याला न घाबरता ती बारीक गॅसवर अगदी अशी आपल्याला सांडशीत कढई पकडून घ्यायची आहे आणि आपल्याला अगदी कुठेही न जाता हे ही आपली डाळ एक परतवत परतवत राहायचं आहे, मग एकसारखं अगदी सुकी होईल तोपर्यंत. बघू शकता आपली डाळ आता कोरडी होत जात आहे, होत कोरडी कोरडी होत चालली ती आता. तर आपल्याला ते अशी परतवतच राहायची आहे आणि तिच्यातला ओलावा जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत ती खाली चिटकतसुद्धा राहणार आहे. तर आपल्याला या पद्धतीने ते एकसारखी परतवत राहायची आहे, अगदी कोरडी होईल तोपर्यंत. ह्या मुगाच्या डाळचा शिऱ्याला थोडी मेहनत आहे, पण खायला अगदी रुचकर असा शिरा लागतो हा. तर आपली ही डाळ आता कोरडी होत आहे, तिच्यातला ओलावा थोडा थोडा कमी होतोय. तर आपल्याला काय करायचं आहे, आता हे पूर्ण आपलं उरलेलं तूप पूर्ण टाकून घ्यायचं आहे. तर आपली डाळ ह्या प्रकारे अशी कोरडी होत जात आहे, तिला आपण असं एकदम कोरडी करून घेऊ. जसजशी आपली डाळ भाजली जाते तसतसा तिचा कलर कलर बदलतोय. बघा कसा छान तिला पिवळा रंग आलेला आहे. जसजसं ती कोरडी होत आहे आणि भाजली जात आहे तिचा रंग आणि अगदी सुगंध सुट अगदी खरपूस असा सुगंध सुटलेला आहे डाळचा. तर आपल्याला तिला पूर्णपणे कोरडी करायची आहे. तर तुम्ही बघू शकता मी पूर्ण वीस मिनिटापर्यंत ही आपली डाळ परतवत राहिली आहे. तर आपली डाळ आता अगदी कोरडी झालेली आहे, अगदी रव्यासारखी. तर आपली डाळ आता भाजूनसुद्धा झालेली आहे, तिचा रंग बदललेला आहे. आता आपण ह्या शिऱ्यामध्ये टाकायला पाक बनवणार आहोत. तर तोपर्यंत मी गॅस बंद करून देणार आहे. तर पाक बनवण्यासाठी पाक बनवण्यासाठी ज्या वाटीने आपण मुगाची डाळ घेतली होती त्याच वाटीने आपल्याला साखर घ्यायची आहे. तर मी एवढी साखर घेतलेली आहे आणि ह्याच वाटीने आपण साखर घेतली त्याच वाटीने आपल्याला दोन वाटी पाणी घ्यायचं आहे. हे दोन वाटी एवढं पाणी मी घेऊन घेतलेलं आहे. आता आपण याला गॅसवर थोडं गरम करून घेणार आहोत. जोपर्यंत आपली साखर विरघळत नाही तोपर्यंत. फक्त आपल्याला साखरच विरघळायची आहे, जास्त गरम तापवायचे नाही आहे, जास्त पाक तयार करायचा नाही आहे.
आता आपली साखर पूर्णपणे विरघळून गेलेली आहे. आता हे पाणीसुद्धा उकळलेलं आहे आणि आपल्याला तिला आता ह्या पाण्याला आता आपल्या मुगाच्या ह्याच्यात टाकायचं आहे, मुगाच्या पिठात. तर चला आपण टाकून घेऊ. मी गॅस बंद केला होता, तर मी आता गॅस चालू करतो आणि मंद गॅसवर गॅसवर आपलं हे थोडं परतून घेते. आता हे पाणी ह्याच्यात टाकून घेत आहे. पाणी थोडं थोडंच टाकायचं आहे की जेणेकरून आपल्या मुगाच्या डाळच्या पिठात गाठ जमणार नाही. मैत्रिणींनो, या प्रकारे मुगाच्या डाळचे लाडूसुद्धा तयार होतात. पण लाडूसाठी आपल्याला साखरेचं पाणी कमी लागते, अगदी कमीच पाण्यात आपले लाडू तयार होतात. तर हे आपल्याला शिरा करायचा आहे म्हणून मी पाणी जास्त घेतलेलं आहे. तर मी आता पूर्ण पाणी टाकून दिलेले आहे. आता आपल्याला याला चांगलं मिक्स होईपर्यंत परतवत राहायचं आहे आणि थोडा कोरडासुद्धा करायचा आहे. आपलं पीठ अगदी खरपूस भाजलं गेलं आहे, अगदी घमघमाट असा सुगंध सुटलेला आहे आणि कलरही बदलला आहे. आपल्या मुगाच्या डाळीचं पीठ आपण तयार केलं होतं तेव्हा कलर वेगळा होता आणि आता कलर सोनेरी रंगासारखा दिसत आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही नॉनस्टिकी कढाई वापरा, कारण नॉनस्टिकी कढाईमध्ये हे पीठ खाली चिटकत नाही. मी हे स्टीलची कढाई वापरली, त्यामुळे माझी माझा शिरा थोडा खाली पीठ थोडं चिटकलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान असं याला टेक्स्चर आलेलं आहे. तर आपला आता शिरा या प्रकारे तयार होत आलेला आहे. हे वेलची पूड टाकत आहे मी थोडी, त्याच्यात वेलची पूड टाकली आणि मिक्स करून घेऊ. आणि मी ह्या दुधात केसर टाकून ठेवलेलं होतं, तर आपल्याला आपल्या दुधाला केसरचा छान असा रंग आलेला आहे. तर हे दूधसुद्धा आपल्याला या शिऱ्यात टाकायचे आहे. केसरचा छान असा रंग आलेला आहे, तुम्ही बघू शकता किती छान रंग दिसतोय त्याचा. आता हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे मी.
बघा किती छान आपला शिरा दिसत आहे आणि त्याची सुगंधही खूप छान येत आहे. अगदी त्याचा खरपूस असा सुगंध सुटलेला आहे आणि आपला शिरा आता एकदम तयार झालेला आहे. तर आपण आता त्याच्यात टाकणार आहोत हे मी थोडे काजू बदामचे काप करून घेतलेले आहे. तर आता काजू बदामचे काप आपल्याला याच्यात टाकून घ्यायचे आहेत. या प्रकारे काजू बदामचे काप करून घेतले. आता त्यांना सुद्धा आपल्याला या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता मैत्रिणींना किती आपला छान असा शिरा तयार झालेला आहे. मी तुम्हाला प्लेटमध्ये काढून दाखवते. बघू शकता तुम्ही किती छान असा आपल्या मुगाच्या डाळीचा शिरा तयार झालेला आहे. मी आज आपल्या गणपती बाप्पांना या शिऱ्याचाच भोग लावणार आहे. तर बघा मैत्रिणींनो किती छान आपला शिरा झालेला आहे. तर मैत्रिणींनो तुम्हाला या शिऱ्याचा व्हिडिओ रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला चांगली वाटली असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.